नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. पितृपक्षाला सुरुवात झाली आहे आणि या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांसाठी जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची असते, काही उपाय करायचे असतात, यासोबतच काही गोष्टींचे, काही वस्तूंचे आपल्याला दानधर्म देखील करायचे असते. पितृपक्ष हा अतिशय महत्त्वाचा पितृपक्ष मानला जातो आणि पितृपक्ष हा 15 दिवसांचा असतो. तर येत्या 21 सप्टेंबरपर्यंत पितृपक्ष हा असणार आहे आणि 21 सप्टेंबरपर्यंत आपल्याला आपल्या पितरांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर बघा, आपल्याकडून रोज सेवा होत नाही, आपल्या पितरांची रोज सेवा होत नाही, पण या 15 दिवसामध्ये या पितृपक्षामध्ये आपल्याला त्यांची जास्तीत जास्त सेवा करायची असते. कारण या 15 दिवसाच्या काळामध्ये आपले पितर, आपले पूर्वज हे पृथ्वीवर येतात आणि त्यामुळंच त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला त्यांची जास्तीत जास्त सेवा ही करायची असते. तर तुम्हाला या पितृपक्षामध्ये काहीही करणं शक्य नसेल तर तुम्ही या पितृपक्षामध्ये रोज फक्त 2 मिनिटांची पितरांची ही अतिशय प्रभावी आणि महत्त्वाची सेवा तुम्ही करा. प्रखर पितृदोषातून देखील तुमची मुक्ती होईल आणि आपल्या पितरांची घरावर कृपा राहील. यासोबतच हा एक नैवेद्य देखील आपल्याला या 15 दिवसामध्ये रोज आपल्या पितरांसाठी दाखवायचा आहे. तर कोणती सेवा करायची आहे आणि कोणता नैवेद्य आपल्या पितरांसाठी दाखवायचा आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, प्रत्येक व्यक्ती जेव्हा जन्माला येतो तेव्हा काही ना काही ऋण फेडण्यासाठी हा मनुष्य जन्म झालेला असतो आणि या जन्माचं ऋण याच जन्मामध्ये आपल्याला फेडायचं असतं. रोज पितरांची सेवा झालीच पाहिजे, पण काही कारणांनी, काही अडचणींनी जर तुम्हाला रोजच आपल्या पितरांची सेवा आपल्याकडनं जर होत नसेल तर या पितृपक्षामध्ये पितरांची जास्तीत जास्त सेवा करा. तर बघा, वर्षातून फक्त 15 दिवस जरी तुम्ही आपल्या पितरांसाठी सेवा केली तरीही आपले पितर हे खुश होतील, प्रसन्न होतील आणि त्यांचा कृपाशीर्वाद आपल्यावर कायम राहील. आणि त्यांचा कृपाशीर्वाद जर आपल्यावर राहिला तर आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही अडचणी, संकट, दुःख हे येणार नाही. तर बघा, या पितृपक्षामध्ये संक्षिप्त श्रीमद भागवत तर या ग्रंथाचे पारायण आपल्याला करायचे आहे. तर या पारायणाने देखील आपला पितृदोष हा कमी होण्यास मदत होते. अतिशय प्रभावी हा ग्रंथ आहे. तर बघा, महिलांना सासर आणि माहेर तर दोन्हीकडील पितृदोष हे लागतात. सासू सासरे असले तरीही पितरांची सेवाही आपण करावी आणि सर्वांनीच घरातील आपल्या पितरांची सेवाही करावी. तर पंचमहायज्ञ, तर हा यज्ञ खरं तर रोजच करावा, पण आपल्याला ते शक्य होत नाही. पण काही ठिकाणी हा यज्ञ रोजच होतो. घरामध्ये पंचमहायज्ञ बऱ्याच ठिकाणी केला जातो आणि ज्या घरामध्ये पंचमहायज्ञ होतो तर त्या घरामध्ये कधीही नारायण नागबली करण्याची गरज पडत नाही. प्रखर पितृदोष असेल तर नारायण नागबली करायला सांगितले जाते आणि हा खूप खूप मोठा आणि चांगला विधी आहे. परंतु हा विधी प्रत्येकाला शक्य होत नाही, कारण हा विधी त्र्यंबकेश्वरला जाऊन केला जातो आणि यासोबतच या विधीसाठी खर्च देखील लागतो आणि ते प्रत्येकाला शक्य होत नाही.
तर त्यांनी जर घरामध्ये पंचमहायज्ञ केलं तर नारायण नागबली करण्याची देखील गरज पडत नाही. इतका प्रभावी हा पंचमहायज्ञ आहे आणि यासाठी कोणत्याही बाहेरच्या वस्तूंची देखील आपल्याला गरज पडत नाही. जसं ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झाला आहे तसाच यज्ञ करण्यासाठी देखील आपला जन्म झाला आहे आणि यासाठी 1 रुपया देखील खर्च न करता तुम्ही तुमच्या घरातील पितृदोष, कुंडलीतील पितृदोष हा कमी करू शकता. तर आपल्या देवांपेक्षा देखील महत्त्वाचे आपले पितर आहे, त्यांना तृप्त करणं गरजेचं आहे. पंचमहायज्ञ म्हणजेच पाच यज्ञ तुम्हाला करायचे असतात. तर पितृयज्ञ, मनुष्ययज्ञ, देवयज्ञ, ऋषीयज्ञ असे 5 महायज्ञ हे करायचे असतात. तर या 15 दिवसामध्ये आपल्याला हे यज्ञ करायचे आहे किंवा तुम्ही वर्षभर देखील हे यज्ञ करू शकता. अतिशय प्रभावी हे यज्ञ आहे. तर यासाठी आपल्याला गाईचं तूप घ्यायचं आहे आणि अगदी छोटासा कांद्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्या कांद्याच्या तुकड्याला थोडंसं गाईचं तूप लावायचं आहे आणि ते आपल्याला जाळायचं आहे. तर हा झाला देवयज्ञ. त्यानंतर आपण चपाती करतो. तर आपल्याला चपाती करताना 2 चानक्या देखील करायच्या आहे आणि त्यातील एक चानकी ही कावळ्याला खाऊ घालायची आहे. तर कोणत्या ना कोणत्या प्राणी ती येऊन खाईल. त्यानंतर दुसरी चानकी ही गाईला द्यायची आहे किंवा गाईच्या नावाने आपल्याला रोज ही चानकी काढायची आहे आणि ती कोणत्याही प्राण्याला तुम्ही खाऊ घातली तरीही चालेल. तर बघा, आपल्याला या 2 चानक्या एक कावळ्याच्या नावाने आणि एक गाईच्या नावाने काढायच्या आहे आणि या चानक्या तुम्ही कोणत्याही प्राण्याला किंवा पशुला किंवा पक्ष्याला तुम्ही खाऊ घातली तरीही चालेल. तर हे रोज नित्यनियमाने आपल्याला करायचे आहे. तर या 15 दिवसामध्ये जरी तुम्ही केलं तरीही चालेल आणि ज्यांना शक्य होईल तर त्यांनी अगदी वर्षभर केलं तरीही चालेल. तर यामुळे प्रखरातील प्रखर पितृदोष, मोठ्यातील मोठा पितृदोष तुमचा हा दूर होईल आणि खूप चांगला अनुभव देखील तुम्हाला येईल. त्यानंतर रोज आपल्या घरामध्ये कोणीतरी येतं, कायम कोणी ना कोणी छोटी मुलं किंवा इतर कोणतेही माणसं कोणी ना कोणी आपल्या घरामध्ये येत असतं. तर ते आल्यानंतर त्यांना काही ना काही खायला किंवा प्यायला द्यावे. तसेच तुम्ही कुठे बाहेर गेला तर एखादा गरीब व्यक्ती असेल तर त्याला खाऊ घाला. तर अशा काही गोष्टी आपल्याला करायच्या आहे. तसेच घराच्या बाहेर किंवा आत बऱ्याच ठिकाणी बऱ्याच घरांमध्ये देखील मुंग्या या निघत असतात. तर लाल मुंग्या किंवा काळ्या मुंग्या असतील तर त्यांना साखर खाऊ घाला. त्यासोबतच गॅलरीमध्ये, ज्या ठिकाणी घराच्या गॅलरीमध्ये किंवा खिडकीमध्ये छतावर पक्षी येत असतील तर त्यांच्यासाठी दाणे ठेवा. तर या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. तर हे 5 महायज्ञ आपल्याला करायचे आहे. तर याने देखील पितृदोष हा दूर होतो. तर या 15 दिवसामध्ये तरी तुम्ही नक्की करा. वर्षभर नाही शक्य तर तुम्ही या 15 दिवसामध्ये तरी अवश्य करा. यामुळे प्रखर पितृदोष कमी होईल. त्यानंतर पितृस्तुती स्तोत्रम, तर याचे आपल्याला रोज या 15 दिवसामध्ये पठण करायचं आहे. तर सकाळी देवपूजा करण्याआधी स्नान झाल्यानंतर आपल्याला पितृस्तुती स्तोत्रमचे पठण करायचे आहे आणि आपलं तोंड हे दक्षिण दिशेला करून त्यासोबतच बसायला आसन घेऊन आणि हे आसन वेगळं ठेवावे. पितृस्तुती स्तोत्रम पठण करून झाल्यानंतर आसन हे आपल्याला जिथे कोणाचा स्पर्श होणार नाही अशा ठिकाणी हे आसन ठेवायचं आहे. पठण करून झाल्यानंतर आसन उचलून ठेवायचं आहे आणि हातपाय धुवून नंतर आपल्याला देवांची पूजा करायची आहे. आणि हे सर्व करत असताना जोपर्यंत आपण हातपाय धुवून येत नाही तोपर्यंत आपल्याला कोणासोबत देखील बोलायचं नाही. यासोबतच पितृ अष्टकमचे देखील तुम्ही पठण करा आणि हे पठण करत असताना देखील आपल्याला पितृस्तुती स्तोत्रम पठण करताना जे आपण नियम पाळणार आहोत तर तेच नियम आपल्याला यावेळी देखील पाळायचे आहेत. तर बघा, या 15 दिवस अवश्य आवर्जून तुम्ही सेवा करा. आपले पितर हे प्रसन्न होतील आणि त्यांचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळेल आणि आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी या दूर होतील. त्यासोबतच रोज शक्य असेल तर रोज पितरांसाठी दही भाताचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. छतावर किंवा ज्या ठिकाणी कावळे किंवा पक्षी येतील तर त्या ठिकाणी आपल्याला दही भाताचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि हे आपल्याला दुपारी 12च्या सुमारास छतावर ठेवायचं आहे. तर आवर्जून या काही गोष्टी आपल्याला या पितृपक्षामध्ये करायच्या आहे. अतिशय प्रभावी अशा या सेवा आहे, तर आवर्जून करा.